आदिवासी विकास मंत्री तथा भाजपाचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. डॉक्टर गावित यांनी आपल्या गावी नटावद या ठिकाणी मतदान केलं. ग्रामदैवताचा आशीर्वाद घेऊन मतदान केलं असून सर्व मतदारांनी मतदानाला यावं असं आवाहन डॉक्टर गावितकडून करण्यात आलं आहे. नंदुरबार विधानसभा भाजपाचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. आपल्या गावातील ग्रामदैवताचा आशीर्वाद घेऊन डॉक्टर गावित यांनी आपल्या गावी नटावद या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावला असून मतदारांनी मतदानासाठी बाहेर पडावं असं आवाहन डॉक्टर गावित यांच्याकडून करण्यात आलंय.
आता मतदानाला सुरुवात झालेली आहे. मी आताच मतदान करून आलो आहे आणि मतदानाच्या त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोकांनी मतदानामध्ये रांगा लावलेल्या आहेत आणि लोकांमध्ये इतका उत्साह आहे की त्यांना असं वाटायला लागलं की आपलं हे महायुतीचं सरकार आहे, हे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे चांगल्या प्रकारे सुविधा देत आहे, म्हणून ह्या महायुतीच्या सरकारला पुन्हा सत्तेवर आणायचं हे लोकांनी ठरवून घेतलं आहे.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.